नमस्कार मित्रांनो, लोकल फूड्समध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गडहिंग्लजमधली फेमस विनायक भाऊंची अलबेली dabeli. ही dabeli मित्रांनो गडहिंग्लजमध्ये खूप फेमस आहे आणि सध्या एक महिन्यासाठी इथं ऑफर पण चालू आहे. ती म्हणजे कोणती मित्रांनो, या महिन्यामध्ये तुम्हाला फक्त dabeli मिळत आहे फक्त आणि फक्त 15 रुपये. विनायक भाऊ आता घेत आहे कुरकुरीत शेव आणि तिखट पिनेट्स. dabeli खायला कुणाकुणाला आवडते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. विनायक भाऊंनी मस्त ब्रेडमध्ये फिलअप करून घेतला आहे शेंगदाणा, पिनेट्स आणि बारीक शेव आणि त्यामध्ये मस्तपैकी स्पेशल मसाला. तर चला बघूया आता विनायक भाऊ कसं करतात की ही आपली dabeli. विनायक भाऊ जरा dabeli मस्तपैकी कुरकुरीत करा बरं का, की खाल्ल्यानंतर तोंडाची टेस्टच बदलली पाहिजे. मित्रांनो, ही dabeli मी खाल्ली, एक नंबर अशी dabeli झाली होती. मित्रांनो, जर तुम्हाला ही dabeli खायची असेल तर गडहिंग्लजमध्ये पोलीस स्टेशनच्या मागेच ही तुम्हाला अलबेली dabeli खायला मिळते. मित्रांनो, तुम्ही जाऊन एकदा नक्की भेट द्या. मित्रांनो, विनायक भाऊंची स्पेशल अलबेली dabeli ही गडहिंग्लजमध्ये आता खूप फेमस होत आहे आणि तुम्हीसुद्धा इथे एकदा नक्की भेट. विनायक भाऊंनी dabeli खालून वरून मस्तपैकी अशी भाजलेली आहे, कारण गरम गरम आणि कुरकुरीत dabeli खायची मजा काय वेगळीच असते. मित्रांनो, तुम्हाला कसं समजणार ही dabeli क्वालिटी आहे की नाही? मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला इथे एकदा नक्की भेट द्यावेच लागेल. मित्रांनो, तुमचं फेवरेट खाणं काय आहे आम्हाला नक्की सांगा, कारण आमच्या लोकल food चॅनलवरती तुम्हाला सगळ्या प्रकारचे गडहिंग्लजमधील स्टॉल किंवा हॉटेलची इन्फॉर्मेशन सहज मिळून जाते. आणि जर तुम्हाला घरी बसून होम डिलिव्हरी हवी असेल तर लोकल फूडच्या इन्स्टा पेजवरती जाऊन मित्रांनो तुम्ही जाऊन बुकिंग करू शकता आणि घरी बसून एन्जॉय करू शकता. मित्रांनो, बोरिंग वाटतोय नका ना हो, जरा विनायक भाऊंची होऊ दे ना तयार अलबेली दाबेली, मग आपण मस्तपैकी खाऊ. तर पण गाणं म्हणू, कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी पण कढई तापवली. कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी पण कढई तापवली. तुमच्यासाठी बेचैन कवड बाई मी सोसल, आता तरी सांगा नाराव पाहुणं जेवलात काय, पाहुणं जेवलात काय. बरं राहू दे, जेवला नसाल की नाही या आणि गरमागरम एक 2-3 dabeli तर माराच, त्यावेळी तुम्हाला समजेल की दाबेलीची क्वालिटी काय आहे. मित्रांनो, कुणाला घेऊन या किंवा कुणाला पण घेऊन या, मित्राला घेऊन या, सख्या मित्राला घेऊन या, लांबच्या मित्राला घेऊन या, नाहीतर वहिनीसनी घेऊन या. आम्ही काय नको म्हणता होय, या की घेऊन वहिनीसनी. पाहुणं dabeli खाल्लात काय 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 काय.
विनायक भाऊ, जरा आवरा की लवकर, पब्लिक कंटाळले आमचं. मित्रांनो, थोडाच वेळ थांबा. आता dabeli ना गरमागरम गरम होत आहे, त्यानंतर आपण मस्तपैकी खाऊ. आणि जर तुम्हाला बी खायचं असेल का नाही, तर गडहिंग्लजच्या पोलीस स्टेशनच्या मागं हे अलबेली dabeli नावाचा शॉप दिसतोय, तिथे यायचं आणि मस्तपैकी घरात खाल्ल्यागत बिंदास्त खायचं. dabeli फायनली कुरकुरीत भाजलेली आहे. आता विनायक भाऊ मस्तपैकी डिश सजवणार आहेत. चला, विनायक भाऊनी 4 प्लेटा घेतल्या, त्यामध्ये मस्तपैकी गार्निशिंग पेपर ठेवलेला आहे. कांदा ठेवा, कांदा कांदा, तुम्हाला कांदा, सगळ्या 4 प्लेटामध्ये कांदा ठेवलेला आहे. मस्तपैकी तिखट पिनेट्स, त्यानंतर शेव, बारीक शेव, बारीक शेव, त्यात पण ठेवा, त्यात पण ठेवा. हां, आता मेन आयटम आणा विनायक भाऊ, लवकरात लवकर मेन आयटम आणा. हां, आता विनायक भाऊने मेन आयटम dabeli आणलेली आहे. शेवात आणि मसाल्यात बुडवून ती मस्तपैकी ठेवत आहेत. हां, त्या प्लेटीत पण ठेवा आणि त्या प्लेटीत पण ठेवा. आता विनायक भाऊने चारी पण चारी प्लेटीत ते ठेवून घेतलेलं आहे. तर चला, आता आमची काही मेंबर dabeli खाण्यासाठी वाट बघत आहेत. तर विनायक भाऊ जरासं लवकरात लवकर, मेंबरासनी भूक लागलेली आहे. हां, घ्या आता विनायक भाऊ, तुम्ही सगळ्यासनी द्या. तुम्ही पण घ्या, तुम्ही पण घ्या, तुम्ही पण घ्या पाहुणं, तुम्ही पण घ्या. हां, या भावानं आम्हाला आधीच सांगितलं होतं की आम्हाला dabeli नको, तू जेवून आला होता घरातनं. तुम्ही पण असता का नाही, तुम्हाला पण मिळली असती. आता करा एन्जॉय, वाट कुणाची बघताय पाहुणं? कसं आहे, मस्त नो? आता पोटाला पोटभर अशी dabeli खायची. तुम्हाला पण खायचं असले की नाही, या मग पोलीस स्टेशनच्या मागे मस्तपैकी बोर्ड लावला आहे अलबेली dabeli. लोकेशन अहो दाखवणार आहे की 2 मिनटं थांबा. हे बघा अलबेली dabeli, या मस्तपैकी खा, एन्जॉय करा. कुठून यायचं ते पण दाखवतो की. हा बघा रोड, पोलीस स्टेशनच्या मागणं यायचं, इकडं पुढं जायचं नाही बरं का, जरा इथं थांबा, झाडापासून समोरच हे बघा अलबेली dabeli मस्तपैकी शॉप आहे, या एन्जॉय करा.